महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास रक्तदान करून अभिवादन. पाथर्डी फाटा. पाथर्डी फाटा येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास रात्री 12 वाजता महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने समस्त श्रद्धावान धम्म बांधव भगिनींनी मिळून मानवंदना देऊन सामूहिक अभिवादन केले. यावेळी उपस्थितांच्या हस्ते पुष्पपूजा व दीप प्रज्वलित करून तथागत भगवान गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन करण्यात आले. बौद्धाचार्य MD Jadhav गुरुजी यांनी बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. सामाजिक कार्यकर्त्या ज्योतिताई गायकवाड यांनी महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी समाजाने प्रत्येक क्षेत्रात कार्य करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी कृतज्ञता बाळगून प्रगतीकडे वाटचाल केली पाहिजे असे प्रतिपादन केले. सकाळी 10 वाजता दान परिणिता फाउंडेशन आणि नाशिक जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडोंच्या संख्येने भीम अनुयायांकडून रक्तदान करण्यात आले.
माझं नाव संतोष आंबोरे आहे.
आज काय कार्यक्रम आयोजित केला होता?
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि बाबासाहेब आंबेडकर यांना आपण फुलं आणि हार हे नेहमीच अर्पण करून अभिवादन करत असतो. पण एक सामाजिक जाण आपल्यामध्ये असली पाहिजे आणि जी सामाजिक जाण बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून आपल्याला मिळालेली आहे सतत देण्याची, त्यामुळे आपण बाबासाहेब यांच्या महापरिनिर्वाण दिनी काय देऊन अभिवादन करू शकतो, याच अनुषंगाने आपण दरवर्षी बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनी रक्तदान आयोजित करत असतो आणि सोबतच जे दुर्बल घटकातले विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणाला चालना मिळावी यासाठी आपण एक वही एक पेन व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जे स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी पुस्तके आहेत त्यांचं दानाचं आवाहन करून ते आपण मागवत असतो आणि एक सामाजिक जाण आपली पूर्ण करत असतो.
आज या ठिकाणी किती लोकांनी रक्तदान केलेलं आहे?
आतापर्यंत 10 लोकांनी इथे सहभाग नोंदवलेला आहे अवघ्या तासाभरामध्ये आणि इथून पुढेही लोक येत आहेत. तर मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी एक आपली सामाजिक नैतिक जबाबदारी समजून यावं आणि रक्तदान करावं आणि महामानवाला एक अनोखं अभिवादन करावं.
मी doctor Ahilya Balasaheb Dhadas, civil hospital, Nashik.
आज कशासाठी आपण इकडे आलेला होता?
आम्ही आज रक्तदान शिबिराकरता इकडे आलेलो आहोत. आज 6 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दान फाउंडेशन यांच्यातर्फे ह्याचं आयोजन केलेलं आहे. खूप चांगला पुढाकार घेतलेला आहे त्यांनी आणि हे रक्तदान होणं फार गरजेचं आहे. यातून एक खूप चांगला मोलाचा संदेश समाजापर्यंत पोहोचतोय. धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाडसह नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.